नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी उत्तर महाराष्ट्रातलं सर्वात मोठं भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होतं आहे. युवा उत्तर महाराष्ट्र केसरी असं या मैदानाचं नाव असून हे मैदान कशा पद्धतीने संपन्न होणार आहे, या मैदानाच्या नियम अटी कशा आहेत, हे मैदान कशा पद्धतीने तयार करण्यात आलं असून या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप कसं आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव दादा?
गणेश अशोकराव बनकर.
दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? किती तारखेला मैदान संपन्न होतं आहे आणि मैदान कशा निमित्तानं आयोजित करण्यात आलं आहे?
तसं तर 22 मेला हे मैदान या ठिकाणी संपन्न होत आहे. माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी माझ्या तरुण सहकारी मित्रांनी, तालुक्यातील सर्व जनतेने हे मैदान त्या ठिकाणी भरवलेलं आहे. 22 तारखेला सकाळी 7 वाजेपासून हे मैदान या ठिकाणी चालू होणार आहे.
मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
मैदानीच्या सर्व जे काही परवानगी असेल त्या सर्व परवानगी आपण कलेक्टर ऑफिस असेल, प्रांत ऑफिस असेल, SP असेल, त्याच्याकडनं सर्व परवानगी आपल्याकडे आजपर्यंत आलेल्या आहे.
मैदान कुठं संपन्न होणार आहे? मैदानाचं एक्झॅक्ट ठिकाण काय दादा?
मैदान हे पिंपळगाव बसवंत, तालुका निफाड, जिल्हा नाशिक या ठिकाणी संपन्न होणार आहे. जोपूर रोडला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शेजारी हे मैदान या ठिकाणी संपन्न होणार आहे.
ह्या जागेला, या ठिकाणाला काय नाव आहे? माळ काय म्हणतात ह्या ठिकाणी?
ह्या जागेचा जॉईंट फार्मिंग सोसायटीची ही जागा आहे. याला युवा हिंदकेसरी मैदान म्हणून आपण त्या ठिकाणी घोषित केलेलं आहे. जोपूर रोडला हे मैदान आहे.
दादा, तुमच्या मनामध्ये कशी संकल्पना आली की उत्तर महाराष्ट्रामध्ये एवढं मोठ्या रकमेचं एवढं भव्यदिव्य असं मैदान इथं संपन्न करावं म्हणून?
तालुक्याचे आमदार माझे मार्गदर्शक दिलीप काका बनकरांच्या माध्यमातून आपण हे सगळं आयोजन प्रयोजन या ठिकाणी करतोय. तालुक्यातील माझ्या तमाम युवक सहकाऱ्यांच्या निमित्तानं आणि त्यांच्या असणाऱ्या ह्या बैलगाड्या शर्यतीकडे बघण्याचा दृष्टिकोन अतिशय माझ्या तालुक्यातील एकदम शौकीन जे आहे, सगळे चाहते आहे, हे सगळ्यांच्या आग्रहाखातर आपण हे मैदान या ठिकाणी भरवलेलं आहे.
दादा, हे मैदान संपन्न करत असताना, ह्या मैदानाचं आयोजन नियोजन करत असताना तुम्हाला कुणाकुणाची साथ लाभली?
नाही, ह्या सगळं मैदान उभं करत असताना या तालुक्यातील सगळे माझे सहकारी माझ्या पाठीशी भक्कमपणाने उभे राहिले. काही बाहेर तालुक्यातले मित्रपरिवाराचे साथ त्या ठिकाणी आपल्याला लागले आणि सगळ्यांना बरोबर घेऊन आपण हे मैदान या ठिकाणी उभं करतो आहे. अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सगळ्यांची चर्चा झाली, पदाधिकाऱ्यांनी आपल्याला त्या ठिकाणी याच्यासाठी प्रोत्साहन दिलं आणि तेही सगळे याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपण हे मैदान या ठिकाणी भरवतो आहे.
दादा, आता या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप काय असणार आहे, प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
आपल्या याच्यामध्ये पहिलं बक्षीस 2,11,555 आहे, दुसरं बक्षीस 1,51,555, तिसरं 1,11,555, चौथं 71,555, पाचवं 51,555, सहावं 31,555, सातवं 21,555 त्याचं स्वरूप आहे.
दादा, या मैदानामध्ये क्वार्टर फायनलचं सुद्धा नियोजन करण्यात आले. क्वार्टर फायनलच्या बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
क्वार्टर फायनलचे बक्षीस आपले 51,555 प्लस सन्मानचिन्ह असं आपण त्या ठिकाणी देणार आहोत. 41,555, 31,555, 21,555 आणि 15,555 अशा प्रकारचं आणि 11,555 अशा प्रकारचे 7 बक्षिसं त्या ठिकाणी आपण दिलेले आहेत.
मैदानाची प्रवेश फी किती आहे?
मैदानाची प्रवेश फी आपण नॉमिनल ठेवलेली आहे. 1100 रुपयाचं मैदानाची प्रवेश फी आपण त्या ठिकाणी घेतलेली आहे.
ज्यावेळेस दादा उत्तर महाराष्ट्र केसरी म्हणून हे मैदान ज्यावेळेस घोषित करण्यात आलं आणि उत्तर महाराष्ट्रातलं हे सर्वात मोठ्या रकमेचं मैदान संपन्न होते आणि पहिल्यांदाच या भागामध्ये 3 फेऱ्याचं मैदान होतं आहे, तर कशा पद्धतीने तुम्हाला प्रतिसाद मिळायला सुरुवात झाली? बॅनर जाहीर झाल्यानंतर नाही कशा पद्धतीने आपल्याला फोनद्वारे प्रतिसाद भेटतोय?
अतिशय सांगायला आनंद होईल की अल्प वेळामध्ये आपण फक्त एक बॅनर प्रदर्शित केलं आणि तालुक्यातून, जिल्ह्यातून, राज्यातून इतक्या लोकांचे फोन त्या ठिकाणी यायला लागले. अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन आपण त्या माध्यमातून करणार आहोत आणि खूप उत्स्फूर्त प्रतिसाद असल्यामुळं आपण एक पाऊल पुढं टाकला आणि चांगलं चांगलं नियोजन कसं करता त्या दृष्टिकोनातून आपण तो प्रयत्न करतोय.
दादा, आता हे मैदान निवडत असताना कशा पद्धतीने मैदान हे निवडले, कुठं एक्झॅक्ट म्हणजे लोकेशन कसं निवडलं गेलेलं आहे?
नाही, पिंपळगाव शहरामध्ये ही सगळ्यात चांगलं आणि रोडला अटॅच असणारी ही जागा होती. जॉईंट फार्मिंगच्या सगळ्या परवानग्या त्या डायरेक्टर असतील, त्यांचे चेअरमन असतील, सगळ्यांनी आम्हाला मदत केली आणि काकांच्या माध्यमातून आपण हे मैदानाची जागा निवडली. अतिशय चांगल्या प्रकारचं मैदान आपण बघत असाल, इथं कुठेही ऑब्स्टॅकल्स नाही, कुठेही लाईटचे पोल नाही, काही नाही. अतिशय चांगल्या प्रकारचं मैदान या ठिकाणी आपल्याला मिळालेलं आहे.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना नाशिक जिल्हा यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो, 100% त्यांनी घालून दिलेल्या नियमाप्रमाणेच आपण हे मैदान या ठिकाणी प्रमाणित करणार आहोत.
त्याचबरोबर आता दादा आपण वळूयात मैदानाकडं. या मैदानातली माती कशी, रान कसं आहे?
ही मैदानातली काळी माती आहे ती अतिशय चांगल्या प्रकारचं मैदान आहे. थोडं उरीचं मैदान आहे आणि कुठल्याही प्रकारचं ऑब्स्टॅकल्स नाही, काही नाही, एकदम चांगलं मैदान आहे.
मित्रांनो, या मैदानाची माती काळी आहे, टणक माती आहे आणि हे मैदान उराटीचं आहे. त्याचबरोबर दादा, या मैदानामध्ये एकूण किती फाट्या आहेत?
या मैदानामध्ये एकूण 10 फाट्यांचं नियोजन आपण त्या ठिकाणी केलेलं आहे.
फाटीच्या आतातमधलं अंतर किती आहे?
या दोन्ही फाट्यांच्या आतमधलं अंतर आपलं 16 फुटाचं आहे.
त्याचबरोबर हे ओपनचं मैदान आहे, त्याच्यामुळे पल्ला किती ठेवण्यात आला आहे?
1000 फुटाचा पल्ला त्या ठिकाणी आपण ठेवलेला आहे.
परफेक्ट मोजून ठेवण्यात आला.
परफेक्ट 1000 फुटाचा पल्ला.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
साधारणतः एक 25-30 गट त्या ठिकाणी थांबू शकते, इतकी व्यवस्था आपण केलेली आहे.
त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
निकाल रेषेसमोर बैलांना थांबण्यासाठी 1000-2000 फुटाची जागा त्या ठिकाणी उपलब्ध आहे.
दादा, या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी, लाईटचा पोल असं काय का?
असं कुठल्याच प्रकारचं काही ह्या जागेमध्ये नाही आहे.
त्याचबरोबर या मैदानामध्ये ज्या तांत्रिक त्रुटी आहेत, त्याचबरोबर अडीअडथळे आहेत, हे मैदान सुरू होण्याच्या दिवशी सकाळी अगोदर सर्व पूर्ण केलं जाईल.
हो, 100% सगळं पूर्ण करूनच आपण मैदान चालू करणार आहोत.
ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी या मैदानाला किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
यात साधारणतः 90% बॅरिकेड्स आपण करण्याचं नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे.
100% पट्टी आहे ते.
त्याचबरोबर त्या ठिकाणी झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
धनवडे बापू त्या ठिकाणी झेंडापंच म्हणून आपलं काम बघणार आहेत.
त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
सुनील मोरे साहेब आणि मयूर तळेकर साहेब या ठिकाणी आपल्या मैदानात समालोचक करणार आहेत.
खाली सुट्टीच्या ठिकाणी कॅमेऱ्याची व्यवस्था करण्यात आली का?
हो, कॅमेऱ्याची व्यवस्था केलेली आहे.
त्याचबरोबर निकाल रेषेसमोर किती कॅमेरे आहेत?
2.
त्याचबरोबर दादा, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवरून होणार आहे?
STC लाईव्हकडनं आपण ते सगळं प्रेक्षेपण करून घेणार आहोत.
त्याचबरोबर त्या लाईव्ह जे प्रक्षेपण केलं जाणार आहे त्याला इंटरनेटची सुविधा देण्यात आली का?
हो, देण्यात आलेली.
तुम्ही बॅनर जाहीर केल्यानंतर नोंदीच्या संदर्भामध्ये कसा प्रतिसाद भेटतोय? नोंद सुरू झाली का?
हो, नोंद चालू झालेली. अतिशय चांगल्या प्रकारचे टोकन त्या ठिकाणी आपल्याकडे जमा झाले.
आतापर्यंत किती नोंद झाली दादा?
50 एक गाड्यांच्या पुढे आपली नोंद झालेली.
ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी या ठिकाणी ॲम्ब्युलन्सची व्यवस्था आहे.
हो, ज्या दिवशी मैदान संपलं या ठिकाणी वेटरनरी ॲम्ब्युलन्स पण आहे आणि अपघात असा जर काही झाला मनुष्यासाठी त्यासाठी पण आपण डॉक्टर्स या ठिकाणी उपलब्ध करून ठेवणार आहोत.
पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था किती केलेली?
5-6 टँकर त्या ठिकाणी आपण उभे करणार आहोत वेगवेगळ्या ठिकाणी.
त्याचबरोबर पशुवैद्यकीय अधिकारी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत का?
डॉक्टर या ठिकाणी वेटरनरी डॉक्टर उभे उपलब्ध राहणार आहे. त्यांना एक स्वतंत्र टेंट आपण उपलब्ध करून देणार आहोत.
त्याचबरोबर दादा, आता आपण वळूयात या मैदानाच्या नियम अटींकडे. हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, अखिल भारतीय बैलगाडी संघटना नाशिक जिल्हा यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
100%.
या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जो अवयव पुढे राहील त्याच्यावरती आपण निकाल देणार.
गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
या मैदानापुरती बाद केली जाईल.
त्याचबरोबर चालकावरती कशा पद्धतीची कारवाई केली जाईल?
या मैदानापुरतं त्यांना बॅन करण्यात येईल.
शिफ्टी चाव्याचं ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर किती गटाचा कालावधी दिला जाईल?
3 गटाचा.
त्याचबरोबर दादा, हे ओपनचं मैदान आहे त्याच्यामुळे लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे?
लॉबी टचला निकाल आहे. जर बैलाचा पाय किंवा गाडीचं हे जर गेलं तर तो बाद करण्यात येईल.
मित्रांनो, ज्या पद्धतीनं अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याचा लॉबी टचचा निर्णय आहे याच्यामध्ये लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा एक पाय अथवा गाडीचं एक चाक गेलं तर ती गाडी बाद केली जाईल, अशाच पद्धतीची नियमावली असेल ना?
बरोबर आहे.
त्याचबरोबर खाली दादा सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आली, तिथं कशा पद्धतीची नियमावली असेल?
संघटनेचा जो नियम असेल त्या नियमाप्रमाणे आपण त्या ठिकाणी निर्णय घेऊ.
त्याचबरोबर गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा निर्णय असेल?
तर त्याला चाल दिला जाईल पुढे.
सेमी फायनलला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा निर्णय असेल?
दोन बैलगाड्यांचं जर मालकांचं जर संगनमत झालं तर ठीक, अदरवाईज आपण तिथे चिठ्ठी टाकून घेऊ.
बरं. त्याचबरोबर दादा, एका वेळेस किती गट खाली जातील?
10 गट खाली जाऊ शकतील.
त्याचबरोबर या मैदानामध्ये सायरन सिस्टीम असणार आहे.
हो,
त्यांना गट खाली घेऊन जात असताना किती मिनिटाचा टाईम लिमिट दिला जाईल?
7 मिनिटाचा.
या मैदानामध्ये डबल बैल पळाला तर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
पूर्ण दिवसभरामध्ये जर त्यांनी सबल पुरावा आणून दिला तर ऑब्जेक्शन ग्राह्य धरलं जाईल,
ग्राह्य धरेल आणि ऑब्जेक्शन सक्सेसफुली झालं तर ती गाडी बाद केली जाईल का?
बाद केली जाईल.
या मैदानामध्ये थेट आयोजकाची अथवा गावगाडी फायनलला पळवली जाईल का?
नाही,
त्याचबरोबर दादा, आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये सध्या अवकाळी पाऊस हजेरी लावतोय. या मैदानातील अवकाळी पावसाच्या संदर्भातले अपडेट आपल्यामार्फत बैलगाडी शर्यत क्षेत्रातील व्हॉट्सॲप ग्रुपला वेळोवेळी दिल्या जातील का?
100% वेळोवेळी आपण दिला जाईल.
त्याचबरोबर दादा, या ज्या दिवशी या ठिकाणी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी या ठिकाणी जर अवकाळी पावसाने हजेरी लावली तर कशा पद्धतीची नियमावली असेल?
त्यावेळची परिस्थिती बघून बैलगाडा मालकांची हिताचा निर्णय आपण सगळे मिळून त्या ठिकाणी घेऊ.
दादा, या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
आमचे अनुभवी पंच असतील, त्यांच्याकडनं जर नाही झालं, जर खूप अटीतटीचा असेल तर अखिल भारतीय बैलगाडा संघटनेकडे तो निकाल त्या ठिकाणी देण्यात येईल.
दादा, फायनलमध्ये एखाद्या चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली तर ती गाडी बाद केली जाईल का? ती बक्षिसास पात्र राहील का?
ती गाडी बाद केल्या जाईल आणि ते बक्षिसात तो पात्र राहणार नाही.
दादा, त्याचबरोबर सेमीफायनलला अटीतटीचा जर लढती झाल्या तर त्या ठिकाणी ड्रोनचा व्हिडिओ उपयोगात आणला जाईल का निकाल देण्यासाठी?
हो, 100.
ड्रोन मैदानामध्ये उपलब्ध राहील सेमीफायनल, त्याचबरोबर क्वार्टर फायनल आणि फायनलसाठी.
त्याच्यासाठी ड्रोन आपल्याकडे उपलब्ध आहे.
दादा, आता आपण पाहतोय उत्तर महाराष्ट्रातलं हे सर्वात मोठं मैदान संपन्न होतं आहे. या मैदानाचा बॅनर जाहीर झाल्यापासून मोठ्या प्रमाणावरती या मैदानाची चर्चा सुरू आहे. आणि त्याचबरोबर दादा, आता ही चर्चा होत असताना तुम्हाला कुठून कुठून कोणत्या कोणत्या भागातून फोन आलेले आहेत, कोणकोणत्या भागातील बैल या मैदानामध्ये सहभागी होणार आहेत?
साधारणतः पुणे ग्रामीण असेल, ठाणे ग्रामीण असेल, इकडं छत्रपती संभाजीनगर असेल, अहिल्यानगर असेल, खाली चाळीसगाव असेल, ह्या भागातनं सातारा असेल, वाई असेल, त्या भागातनं आम्हाला भरपूर फोन त्या ठिकाणी येतात आणि तिकडच्या चांगल्या चांगल्या गाड्या या ठिकाणी आपल्या मैदानामध्ये उतरणार आहेत.
ते जर बैलगाडी मालक आदल्या दिवशी या ठिकाणी आले तर त्यांच्या बैलांच्या चाऱ्या पाण्याची व्यवस्था केली जाईल का?
100% केलं जाईल. आपली इथं मोठी गोशाळा आहे, त्या गोशाळेमध्ये आपण ती व्यवस्था सगळी करणार आहोत.
बरं. ज्या पद्धतीनं आपण बॅनरवरती बक्षिसांची रक्कम जाहीर केलेली ती संपूर्ण बक्षिसाची रक्कम विजेत्या बैलगाडी चालक मालकांना मिळणार का?
हो, 100% मिळणार.
आपण या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानामध्ये सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये आणि ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
माझी सर्व महाराष्ट्रातील चालक मालक संघटना असेल किंबहुना गाडा मालक असेल, त्या सगळ्यांना विनंती की आपण जास्तीत जास्त संख्येने याच्यामध्ये एनरोलमेंट करावी आणि जास्तीत जास्त संख्येने आपण ह्या युवा हिंदकेसरीमध्ये सहभाग घेऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
मित्रांनो, अतिशय सुंदर असं आयोजन नियोजन करण्यात आलं आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यामध्ये हे मैदान संपन्न होणार आहे पिंपळगाव या ठिकाणी आणि मैदानसुद्धा अतिशय उत्तम आयोजकांनी निवडलेलं आहे. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने या मैदानात सहभागी व्हा आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवा. धन्यवाद दादा.
धन्यवाद.